आता बातमी Rohit Pawar आणि Amol Mitkari यांच्या शाब्दिक वादाची. रोहित पवारांच्या मेंदूची तपासणी करा असा खोचक पलटवार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या Amol Mitkari यांनी केलाय. तर काल जामखेडच्या सभेमध्ये रोहित पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधला होता. त्यावरच तोंडाचा पट्टा पक्षवाढीसाठी चालवावा असा सल्लाही मिटकरींनी रोहित पवारांना दिला.
जी गुलाबी गँग आहे ते 10-12च्या पुढे काही येत नाहीत. त्यामुळे हे सगळ्यांना एकत्रित केलं तरी 120च्या पुढे ते काही येत नाहीत. या महाराष्ट्रामध्ये जर कोणाची सत्ता येणार असेल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राहुल गांधींच्या मार्गदर्शनाखाली, तर ती आपल्या महाविकास आघाडीची सरकार येणार आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
त्यांनी आमच्या पक्षाची चिंता करू नये. त्यांनी स्वतःचं अस्तित्व काय आहे, स्वतःची लायकी काय आहे, स्वतः आपण कोण आहोत, आपल्या डोक्यात किती जातीय अहंकार भरलेला आहे, अशा बालिश व्यक्तीने अजितदादांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. त्याच्या मेंदूची तपासणी केली तर त्याच्यामध्ये 50% प्रमाण, 50%पेक्षा जास्त शेण भरलेलंच तुम्हाला दिसेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.